कोरोचीमध्ये तरुणाचा मृतदेह शेतात आढळून खळबळ. कोरोची तालुका हातकणंगले येथे एका तरुणाचा मृतदेह आढळून आल्यानं घटनेमुळे परिसरात हळहळ व्यक्त होते. या घटनेची नोंद शहापूर पोलीस ठाण्यात झाली आहे. मृत तरुणाचं नाव शुभम चावरे, वय अठ्ठावीस असून तो कोरोची येथील रहिवासी आहे. मिळालेल्या माहितीनुसार रविवार दिनांक अठ्ठावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी दुपारी बॅनबेरी टेक्स्टाईल समोरील शेतामध्ये मृतावस्थेत आढळून आला. घटनास्थळी जमलेल्या नागरिकांकडून मिळालेल्या माहितीनुसार मृत्यू होण्यापूर्वी शुभमने आपल्या मोबाईलवर सामाजिक माध्यमावरील स्टेटस अपडेट केले होते. त्यामध्ये त्यांनी काही भावनिक आशय मांडला होता. ही माहिती कळताच त्याचे नातेवाईक व मित्रपरिवाराला धक्का बसलाय. घटनास्थळी स्थानिक ग्रामस्थ, नातेवाईक व मित्रपरिवारांनी गर मित्रपरिवाराची गर्दी झाली होती. या प्रसंगी वातावरणात हळहळ व्यक्त करण्यात आली. पुढील तपास शहापूर पोलिसांकडून सुरू आहे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या नवसंकेत न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.